आणि मराठी भाषेचा मंत्री म्हणून ते तीन कोटी रुपये देण्याचा आम्ही निर्णय त्या क्षणी घेतला होता पण तो निर्णय घेत असताना आम्ही त्यांना विनंती केली होती की त्या मराठी अध्यासन केंद्राचं नाव सर्वाग्रज मराठी अध्यासन केंद्र ठेवावं अशा पद्धतीची मागणी केली होती त्यांनी ती मान्य केली आणि दुसरी गोष्ट अशी होती की माननीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी दहा कोटी रुपये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अध्यासन केंद्रासाठी वर्ग केले होते मला सांगताना आनंद होतोय की उद्या पाच वाजता जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये दिल्लीला कुसुमाग्रजांच्या नावानं मराठी अध्यासन केंद्र सुरू होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर अभ्यास करण्यासाठी त्यांच्या सगळ्या व्यक्तिमत्वावर अभ्यास करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र देखील जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये सुरू करण्याचा जो महाराष्ट्र शासनानं निर्णय घेतला होता त्याचा उद्घाटन सोहळा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होतोय यातली सगळ्यात महत्वाची बाब आहे की आपल्या सगळ्यांना माझ्यापेक्षा जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी काय आहे याची सगळ्यांना कल्पना आहे आणि दिल्लीच्या तक्त्यावर मराठी भाषेचं अध्यासन केंद्र सुरू करणं हे मराठी माणसाच्या दृष्टीनं अतिशय अभिमानाचं आहे आणि ते पाऊल महायुतीच्या सरकारनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली टाकलेलं आहे सांगण्याचा मतिदार्थ एवढाच आहे की मराठी भाषेचं राजकारण करण्यापेक्षा मराठी भाषेला साता समुद्रापलीकडे जर नेता येणार असेल देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये मराठी पोचवायची असेल तर जेएनयू सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये अध्यासन केंद्र होणं हे गरजेचं होतं आणि त्या अध्यासन केंद्राचं उद्या उद्घाटन दिल्लीमध्ये मोठ्या समारंभामध्ये होणार आहे त्याच्यामध्ये मी तिथल्या कुलगुरू पंडित जे आहेत त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो त्यांनी खरं तर या सगळ्या गोष्टीला मान्यता दिली मध्ये मला येण्याची संधी दिली आणि यूमध्ये जात असताना देखील मी माझा अनुभव सांगितला आहे की त्या युनिव्हर्सिटीमध्ये जात असताना पॉलिटिकल लीडरना किती स्वीकारतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे पण आनंदाची बाब ही ठरली की तिथं गेल्यानंतर महाराष्ट्रातले अनेक मराठी प्राध्यापक मला जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये यूमध्ये बघायला मिळाले त्यांचं मराठी प्रती असलेलं प्रेम बघायला मिळालं आणि कुलगुरू जरी म्हणजे याचं उदाहरण मी म्हणून सांगतो कुलगुरू जरी परराज्यातल्या असल्या तरी देखील त्यांचं मराठीवरचं प्रेम हे त्यांना भेटल्यानंतर माझ्या लक्षात आलं आणि त्यांनी देखील या सगळ्या प्रोसेसमध्ये पुढाकार घेतला म्हणूनच उद्याचे हे दोन कार्यक्रम महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या निमित्तानं ऐतिहासिक ठरणार आहेत अजून एक तिथे मी निर्णय घेण्याचा प्रयत्न केला होता त्याच्यामध्ये देखील आम्हाला कदाचित उद्या परवा यश ये येईल मी अशी मागणी कुलगुरू मॅडमकडे केली होती जर जेयुनएमध्ये त्यांनी आम्हाला जमीन दिली तर त्या जेयुनएमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आम्ही उभा करू शकू अशी विनंती केल्यानंतर त्याला देखील त्यांनी तत्वता मान्यता दिलेली होती त्याच्यामुळं उद्याचा कार्यक्रम हा महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा कार्यक्रम आहे मराठी भाषेवर अचानकपणाने राजकारण करणारे काही जी लोक आहेत त्यांना संदेश देणारा कार्यक्रम आहे की सरकार हे मराठीचं नाव घेऊन फक्त राजकारण करत नाही किंवा दुसऱ्याच्या मराठीच्या काढलेल्या मोर्चामध्ये सामील होत नाही तर ते पूर्वीपासून मराठीचा आदर करते मायबोलीचा आदर करते आणि म्हणूनच महायुतीच्या सरकारनं उद्याचा निर्णय घेऊन मराठी ही दिल्लीच्या तख्तावर आमची आरुढ झालेली आहे हे दाखवण्यासाठी अतिशय महत्वाचे हे दोन कार्यक्रम घेतलेत आणि त्याचं उद्घाटन या तिन्ही मान्यवरांच्या हस्ते होणार आहे मुद्दा नाही नाही मी काय म्हटलं की पूर्वीपासून पूर्वी दिलेले सोळा वर्षापूर्वी दिलेले ते पैसे आहेत त्यावेळी जेयनयूच्या कौन्सिलनं तशा पद्धतीचा पुढाकार घेतला नव्हता पण ज्यावेळी दोन महिन्यापूर्वी त्या कुलगुरू मॅडमना भेटलो त्यावेळी त्यांनी सांगितलं की मराठीसाठी मी काहीही करायला तयार आहे म्हणून त्यांनी त्यांची जी काय कौन्सिल असते त्याच्यामध्ये तो विषय आणला आमच्याकडे अजून तीन कोटी रुपयांची मागणी केली आणि ते तीन कोटी रुपये देखील देण्याचा निर्णय महायुतीच्या सरकारनं घेतला त्याच्यामुळे सोळा वर्ष त्याच्यामध्ये काँग्रेसचा कालावधी होता असं मला वाटतं त्या सोळा वर्षात का झालं नाही मला माहीत नाही पण या सरकारनं महायुतीच्या सरकारनं याच्यामध्ये पुढाकार घेऊन दोन्ही गोष्टी करायचा निर्णय घेतलेला ज्यावेळी मी दोन महिन्यापूर्वी त्यांना भेटलो त्यावेळी कुलगुरूंनी त्याला तत्वदा मान्यता दिलेली होती पुन्हा एकदा आम्ही त्यांच्याकडे त्या पुतळ्यासाठी मागणी करू आणि मला खात्री आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जेएनयूमध्ये बनवण्यासाठी आम्हाला नक्की ते जागा देतील आणि त्यांनी जर जागा दिली तर त्याला जेवढे पैसे लागतील तेवढे महाराष्ट्र सरकार द्यायला तयार आहे नाही अश्वारोढ पुतळ्याला जेवढी लागेल तेवढी राज्याचे तिन्ही प्रमुख नेते होते त्यामुळे काही राजकीय चर्चा होणार आहे हे माझ्यापेक्षा चांगलं तेच तिघं सांगू शकतात सध्या काही नोडल नेते विरोधकांच्या रडारवर आहेत वेगवेगळी वक्तव्य येत आहेत विरोधभाची वक्तव्य येत आहेत वक्तव्य करत असताना

नाही मुद्दा मोबाईल मध्ये बघण्याचा आहे की बोलण्याचा आहे बघण्याचा प्रत्येक जण असतो अशी कृषी मंत्री बदल करायचं काय चालू आहे का एकतर एकतर मी एनसीपीत नाही आणि दुसरी महत्वाची गोष्ट की अजितदादानी मला काही सांगितलेलं नाही त्याच्यामुळे अजितदादाचं उत्तर चांगलं देऊ शकतात दोन महत्वाच्या गोष्टी आहेत की परवा जो शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा आमदारांच्या खासदारांचा जो मेळावा झाला त्याच्यामध्ये आमचे पक्षाचे सर्वे सर्व एकनाथ साहेबांनी जो काही समज आम्हाला द्यायचा आहे तो योग्य पद्धतीनं दिलेला आहे बाकीच्या पक्षांचं काही मला माहीत नाही आमदार आणि मंत्री यांच्या सगळ्या वागण्यावर टीका केलेली आहे हे खराब वाटतंय का काय खराब मी मगाशी त्याचं उत्तर दिलं ना की एखाद्या घटकाला उदाहरणार्थ शेतकरी आहेत ज्या शेतकऱ्याच्या जीवावर ज्या बळीराजाच्या जीवावर आम्ही जेवतो त्या शेतकऱ्यांचा कधीही अपमान होणार नाही अवमान होणार नाही याची दक्षता प्रत्येक पक्षाने घेतली पाहिजे त्यांचा अवमान करण्याची कोण भूमिका जर घेत असेल तर समर्थन कोणच करणार नाही त्याच्यामुळे कोण बोललं आणि काय बोललं याच्यापेक्षा हा नियम सगळ्याच पक्षांना लागू आहे नाही काय बोलले मराठी देऊ का असा प्रश्न त्यांनी असं नाही बोलले ते त्यांचं वक्तव्याचं मला मला मा, जे माहिती येते त्यांच्या वक्तव्याचा अर्थ असा होता की कानपाडात मारल्यानंतर मराठी बोलू शकतो का त्याच्यासाठी मराठी शिकली गेली पाहिजे आणि मराठी शिकायला वेळ दिला पाहिजे मला जे बरोबर आहे ना असं त्यांचं आहे काय होतं की मराठी भाषा आहे ती जशी आपण वळवतो तशी वळते भगतसिंग कोश्यारींनी काय बोललो होतं हा विषय वेगळा आहे परंतु या राज्यपाल मोदी अजून एक मी तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ते कार्यक्रमाला जातात त्या त्यावेळी शक्य ते मराठीतनं भाषण करण्याला सुरुवात करतात आणि ते मराठी शिकण्याचा प्रयत्न करत आहेत ही आपल्याला आनंदाची बाब आहे त्यांनी असा कुठेही उल्लेख केला नाही की कानपाडीत मारल्यानंतर कसं असं त्यांचं म्हणणं असं होतं की मारल्यानंतर मराठी शिकवली जाणार आहे का तर ती मराठी शिकवली गेली पाहिजे आणि ते शिकायला आम्ही तयार आहोत आणि त्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं की राज्यपाल प्रत्येक कार्यक्रमाला गेल्यानंतर मराठीतनं भाषणाची सुरुवात करतात काय केले त्याच्यामध्ये मी सकाळीच खुलासा केला की महाराष्ट्रामध्ये जे उद्योजक येतात परदेशातले त्यांना तुम्ही इथे येऊन ताबडतोब पहिलीमध्ये मराठीमध्ये ऍडमिशन घ्या आणि अई शिका असं काही कुठेही कोणी सांगितलं नाही मुद्दा मराठीचा काय आहे की महाराष्ट्रामध्ये जे तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष लोक राहत आहेत आणि त्यांना मराठी बोलता येत नाही त्यांनी मराठी शिकलं पाहिजे त्यांचं डोमिसाईल सर्टिफिकेट महाराष्ट्राचं आहे त्यांना मराठी आली पाहिजे आणि याच्यामध्ये वावगं काय आणि उद्या जर राज्यपाल महोदय स्वतः मराठी शिकण्याचा प्रयत्न करत आहेत सहा महिन्यापूर्वी येऊन तर उद्योजकांना देखील विनंती आहे की तुम्ही आल्यानंतर देखील तुम्हाला शक्य असेल तर मराठी शिका पण मुद्दा काय आहे मुद्दा खरं तर आपण थोडं बाजूला नेतोय मुद्दा असा आहे की पहिलीपासून हिंदी अनिवार्य आहे की नाही ह्याच्यावर मोठी चर्चा आहे आणि ती हिंदी अनिवार्य नाही हे ना सरकारनं अनेक वेळा सांगितलंय त्याच्यावर डॉक्टर नरेंद्र जाधवांची आता कमिटी नेमलेली आहे ती कमिटीतनं अहवाल आल्यानंतर पुढची कार्यवाही होईल दो प्रकरण नरेंद्र जाधवांना दिलाय पण आता तीन महिन्यात हा अहवाल मिळू शकेल का नाही या समितीच्या बाबतीमध्ये डॉक्टर नरेंद्र जाधव साहेबांशी मी काय बोललेलो नाही मुख्यमंत्र्यांनी ही समिती नेमलेली आहे आणि त्यांना आवश्यक ती लोक त्याच्यामध्ये घेतील ते महापालिका निवडणुकांसाठी नाही मी एकदा याच ठिकाणी जेव्हा पत्रकार परिषद घेतली होती तेव्हा अनेकांनी सल्ला असा दिला होता की राजकीय बोलू नये त्याच्यामुळे राजकीय बोलायचं नाही ना बरोबर ते बघा नाही बोलू नका का म्हणून बोलायचं राजकीय बोलायचं नाही म्हणून सांगितलं तर विषय ऐका ना नाही म्हणून जर सांगितलं असतं तर हा विषय बाजूला गेला असता म्हणून म्हटलं बाकी नाही हा सांगा एकनाथ एक राज शिंदे राजसाहेब ठाकरेंशी अनेक वेळा मी स्वतः भेटलेलो आहे तिथं कुठेही राजकीय चर्चा झाली नाही साहेब देखील ज्यावेळी राजसाहेबांना भेटले त्यावेळी मी स्वतः होतो राजसाहेबांनी सन्मानपूर्वक त्यांना जेवणाचं निमंत्रण दिलं होतं मी देखील तिथे जेवायला होतो त्यामुळे तिथे देखील राजकीय चर्चा न होता वंदनीय बाळासाहेबांचे संघटना स्थापन केल्यानंतरचे अनुभव काय होते त्यांनी कशा पद्धतीनं दे भाषणं केली त्याच्यावर चर्चा झाली आणि युतीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ते असं लपून लपून का भेटतील राजसाहेब आणि एकनाथ साहेब एकत्र बसतील आणि त्याच्यावर निर्णय घेतील अजूनही त्याच्यातला महत्वाचा भाग आहे मला भेटण्याचा तर मी पुढच्या आठ दहा दिवसांमध्ये परत खिचडी टिकायला जाणार आहे करोनातली नाही सर्व खात्यांच्या खर्चावर मुख्यमंत्री फडणवीसांचा आता वॉच असणार आहे अशी माहिती समोर येते काय होणार मग काय वाईट आहे त्याच्यात नियोजन विभागाच्या निधी वितरणाचा विशेष नगरविकास विभाग जे आहे जर निधी ट्रान्सफर करायचा असेल तर मुख्यमंत्र्यांची मान्यता लागणार आहे अशा प्रकारची माहिती समोर इन्डायरेक्टली नगरविकास विभागावरती मुख्यमंत्र्यांचं असं तुम्हाला वाटतं तुम्हाला काय वाटतं कसं आहे मगाशी सकाळी मला कोणीतरी एक प्रश्न विचारला की असा एक शब्द वापरला की नगर विकास खात्यामध्ये ढवळाढवळ केली तर मी असं म्हटलं की त्या फाईलवर असं लिहिलंय का की मी नगर विकास खात्याच्या कामामध्ये ढवळाढवळ दोड़ करण्यासाठी हे सगळे अधिकार माझ्याकडे घेतले त्यांनी सही केली माझं मत एवढंच आहे की तुम्ही जो अर्थ लावाल तो शेवटी पत्रकारितेतला आहे त्याच्याबद्दल आम्हाला आदर आहे पण कुठेही मुख्यमंत्री मोदयांनी हस्तक्षेप करण्यासाठी बाकीच्या खात्यांवर वॉच ठेवला आहे असं मला अजिबात वाटत नाही उदयजी दे काल देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त उद्धव ठाकरेंनी त्यांचं चिंतन करताना कार्यपद्धतीचं विशेष कौतुक का केलं आहे आणि दिल्लीतल्या त्यांच्या एकूण विषयी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत शरद पवारांनी पण नाही शरद पवार साहेबांनी जे केलं त्याच्याबद्दल कारण ते प्रत्येक का विरोधातला असू दे सत्ताधारी असू दे त्यांना ते पत्र पाठवतात त्यांच्याशी बोलतात त्यांच्या वाढदिवसाला त्यांचं कौतुक करतात हा त्यांचा एक राजकीय प्रवासातला अतिशय महत्वाचा भाग आहे परंतु युबीटीच्या प्रमुखांबद्दल जे आपण बोललात ते मला असं वाटतं की उशिरा सुचलेलं शाणपण आहे कारण विधानसभेच्या अगोदर ह्याला मी संपवून टाकतो एकतर हा राहील नाही तर मी राहील आणि बाकीच्या भाषा मी काही बोलत नाही अशा भाषा वापरल्यानंतर या वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा दिल्यात ही आनंदाची बाब आहे त्याच्याबद्दल काही दुमत असण्याचं काही कारण नाही पण एवढे जर देवेंद्रजी फडणवीस साहेब चांगले होते त्यांचं प्रशासन चांगलं होतं तर त्यांना अडचणीत आणण्याचा का प्रयत्न केला होता ह्याची उत्तरं देखील महाराष्ट्राला द्यावी लागतील देवेंद्र फडणवीस साहेबांचं प्रशासन जर एवढं चांगलं होतं तर वाईट शब्दामध्ये त्यांची हेटाळणी का केली होती ते देखील महाराष्ट्राला उत्तर द्यावं देवे लागेल देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं प्रशासन जर एवढं चांगलं आहे असं आता त्यांना वाटतंय तर तू राहशील नाही तर मी राहीन हे कशाला बोलायला पाहिजे होतं शेवटी मला असं वाटतं की आता मुख्यमंत्री ते झालेले आहेत त्यांना भेटण्याशिवाय पर्याय नाही त्यांच्याबद्दल चांगलं बोलण्याशिवाय पर्याय नाही म्हणून कदाचित ते केलं असेल जवळी साधण्याचा राजकीय जवळ साधण्याचा हा प्रयत्न वाटतोय असतोय विधानभवनात एक तीन वेळा भेट झाली त्यांची समोरासमोर आली त्यानंतर त्यांनी बसायला पण जागा दिली जेव्हा अंबादास जानवे यांचं सेंटअप होता बसायला जागा दिली म्हणजे युती झाली चर्चा आहे आता मग आता आम्हाला पण भीती वाटायला लागेल ना बाजूला बसला की म्हणून युतीच झाली दोन प्रश्न आहेत मराठी भाषा भवनचं काय झालं आणि मला असं वाटतं की पीएस असले काय नसले काय जेएनयूचं अध्यासन केंद्र थांबलं नाही ना त्याच्यामुळे तो आमच्या प्रशासनाचा भाग आहे त्याच्यामध्ये काय पीएस असला काय नसला काय आता मला पीएस नको पीए नको मला एकट्यानंच काम करायचं असेल तर कोण ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही आणि रोडचं काम पावसामुळे थोडं थांबलंय पण ते काम सुरू झालंय नाही मला माहीत नाही त्यांचं विधान काय आहे कारण त्याच्यावर अभ्यास करणं गरजेचं आहे शंकराचार्यांच्या मी ज्या मुलाखती बघतो त्याच्यावर मी माझं मत प्रगट करणं कितपत योग्य आहे ह्याचा मी अभ्यास करतो जरा कारण मी रोज मुलाखत बघतोय त्यांच्या त्याच्यामुळे त्याचा अभ्यास करून मी बोलतो कारण माझ्या एखाद्या वक्तव्यावरनं राईचा पर्वत व्हायला नको म्हणून एक प्रश्न आहे दौंडमध्ये दौंडमध्ये एका कला केंद्रात सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या भावाने गोळेबार केला एक तरुणी जखमी झाली पण पोलीस कुठलाही तपास न करता दबावाखाली येऊन प्रकरण धडकताय सत्तेचा तमाशाच चाललाय का असं वाटतंय वाटतय काय चाललंय काय मला वाटतं तुम्ही सकाळच्या तुमच्यावर सकाळच्या मुलाखतीचा एवढा प्रभाव आहे तुम्ही पण तमाशा विमाशा बोलायला लागले काल ते कोटा बोलले काल काहीतरी दिल्लीत हमीदाबाई असं बोलले त्याचा परिणाम बघा किती होतोय मला असं वाटतं की त्याच्याबद्दलचं एक कार्यकर्ता म्हणून मला जर मत विचारलं आणि असा प्रसंग घडला असेल तर तो, तो मंत्र्याचा भाऊ आहे आमदाराचा भाऊ आहे खासदाराचा भाऊ आहे पोलिसांना बघण्याची आवश्यकता नाही त्यानं जर वेपनमधनं फायर केलं असेल आणि तरुणी जखमी झाली असेल पोलीस कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर